ही मुळ्या बघून घ्या, पांढऱ्या शिपट मुळ्या चालू आहेत त्या. आता हे तर कुठला तर तुम्हाला कंपनीवाला येईल आणि सांगेल की आमच्या कंपनीचं प्रोडक्ट सोडलंय म्हणून एवढ्या पांढऱ्या शिपट मुळ्या चालू झाल्या त्या केळीच्या प्लॉटमध्ये. तर असं काय तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये पांढऱ्या शिपट मुळ्या चालू असतात. पावसाळ्यात का दिसतात ती मुळ्या? तुम्ही कधी विचार केलाय का? मी तुम्हाला सांगतो का दिसतात. आपल्या प्लॉटमध्ये पाऊस पडल्यामुळं वरचा जी मातीचा जी थर असतो आपला थोडा नॉर्मल नॉर्मल, पाऊस पडल्यामुळे ती वरचा मातीचा थर थोडा धुवून जातो. तुम्ही बारकाईने लक्ष द्या, ती वरला मातीचा बारका थर धुवून गेल्यामुळं आपल्याला खाल्ल्या अशा मुळ्या पांढऱ्या शिपट दिसतात चालू झालेल्या सगळ्या प्लॉटमध्ये. आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये पांढऱ्या शिपट मुळ्या कायमस्वरूपी चालू असतात. पहिली मुळी काळी पडती थोडी आणि नवीन मुळ्यांचा जारवा तयार होतो. पण आपला बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळाच होतो. आपण काय म्हणतो, आमच्या प्लॉटमध्ये पूर्णपणे काळी मुळी आहे, तर तसं काय नसतं. थोडी नॉर्मली काळी मुळी असती. पहिली जी मुळी आहे जुनी ती काळी पडती आणि नवीन पांढऱ्या मुळ्यांचा जारवा तयार होतो. त्या नवीन नवीन जे मुळी त्याच्याकडे शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तर आणि असं बी कुठं अफवावर विश्वास ठेवू ना की आमचं प्रोडक्ट सोडलंय ह्याच्यामुळे एवढी प्लॉटमध्ये पांढरी शेपट मुळी चालू झाली. पाऊस पडला की तुम्ही बघा प्लॉटमध्ये तुम्हाला पांढऱ्या शेपट मुळ्या दिसणार. ऑलरेडी आपल्या प्लॉटमध्ये अशाच मुळ्या चालू असतात, पण पावसामुळं ते आपल्याला वरला थर निघून गेल्यामुळे मातीचा आपल्याला आढळून येतात.